लातूर शहराच्या मध्यवर्ती रस्त्यावर आज दुपारी थरारक प्रसंग घडला. एस टी बसचे अचानक ब्रेक फेल झाल्याने काही क्षणात भीषण अपघात घडू शकला असता. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. लोकांनी या चालकाचे कौतुक करत त्याला खरा हिरो म्हटले आहे.
लातूर शहरातील मेन रोडवर घवले हॉस्पिटल समोर हा प्रकार घडला. एम एच वीस बी एल अठ्ठावीस शून्य दोन क्रमांकाची ही एस टी बस लातूर डेपोतून मध्यवर्ती बस स्थानकाकडे निघाली होती. अवघ्या काही क्षणातच घवले हॉस्पिटल समोर बसचे ब्रेक फेल झाले. समोर प्रचंड वाहतूक, रुग्णालयासमोर गर्दी, रस्त्यावरची दुचाकी, ऑटो आणि लोकांची वर्दळ होती. बस थांबत नव्हती. जर बस पुढे गेली असती तर अनेक जण चिरडले गेले असते. मात्र या सर्व परिस्थितीत बस चालक अविनाश सरोदे यांनी विलक्षण धैर्य दाखवत उजव्या बाजूच्या दुभाजकावर बस चढविली. दुभाजक नाजूक असल्याने तो थोडा तुटला, पण बस पूर्णपणे थांबली आणि मोठा अनर्थ टळला. ही बस हैदराबादकडे जाणार होती. चालकाच्या जागरूकतेमुळे लातूर शहरात एक भीषण दुर्घटना होण्यापासून बचाव झाला. या घटनेनंतर नागरिकांनी बस चालकाचे मनपूर्वक कौतुक केले. अनेकांनी त्याला लातूरचा रिअल हिरो म्हणत त्याच्यावर टाळ्यांचा वर्षाव केला.
अवघ्या काही सेकंदात घेतलेला हा योग्य निर्णय किती जीव वाचू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे लातूरमधील अविनाश सरोदे या धैर्यामुळे यांच्या अनेकांचे प्राण वाचले आणि लातूर शहर एक मोठ्या दुर्घटनेपासून वाचलं.